हॅलो, सर्वांना नमस्कार. मी आपल्या पुढे पुढील गीत सादर करत आहे आणि त्या गीताचं नाव आहे वाट इथे स्वप्नातील संपली जणू. वाट इथे स्वप्नातील संपली जणू, वाट इथे स्वप्नातील संपली जणू, थांबवितो धाराने सावळा धनु ग बाई, थांबवितो धाराने सावळा धनू. वाट इथे स्वप्नातील संपली जणू, वाट इथे स्वप्नातील संपली जणू, थांबवितो धाराने सावळा धनु ग बाई, थांबवितो धाराने सावळा धनू. आजूबाजूच्या पानानी वेडली ही निळाई, चिंतनात बैसली ग मंत्रमुग्धराई. आजूबाजूच्या पानानी वेडली ही निळाई, चिंतनात बैसली ग मंत्रमुग्धराई. फुलुनिया आली गडे बावरी तनू, थांबवितो धाराने सावळा धनु ग बाई, थांबवितो धाराने सावळा धनु. वाट इथे स्वप्नातील संपली जणू, वाट इथे स्वप्नातील संपली जणू, थांबवितो धाराने सावळा धनु ग बाई, थांबवितो धाराने सावळा धनु. दऱ्यातून आनंदला पान शोधनाच राव, दऱ्यातून आनंदला पान ओघनाच रा, आसमा भरितो ग गान सुन हासरा. माथ्यावरी दिसला ग इंद्राचा धनू, माथ्यावरी दिसला ग इंद्राचा धनू, थांबवितो धारानी सावळा धनु ग बाई, थांबवितो धारानी सावळा धनू. वाट इथे स्वप्नातील संपली जणू, वाट इथे स्वप्नातील संपली जणू, थांबवितो धारांनी सावळा घनू ग बाई, थांबवितो धारांनी सावळा धनू, थांबवितो धारांनी सावळा धनू. खरंच माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.